माजी नगराध्यक्षावर झालेल्या चाकू हल्ल्याच्या निषेधार्थ हिमायतनगरमध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आला. हिमायतनगरचे शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड यांच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला होता. भाजप युवा मोर्चाचे माजी तालुका अध्यक्ष राम सूर्यवंशी यांनी राठोड यांच्यावर मंगळवारी रात्री हा चाकू हल्ला केला होता. मांडीमध्ये चाकू लागल्याने राठोड जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेच्या निषेधार्थ आज हिमायतनगरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात येतोय. संतप्त नागरिकांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत घेराव घातला. आरोपीवर याआधीही गुन्हे दाखल असून त्याला हद्दपार करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर तणाव निवळला.
हे बघा, पाठीशी कोणाला घाल काही प्रश्न नाही. माझा काय कोणी नातेवाईक नाही, कोणी भाऊ नाही. हे बघा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळा जबाब घेतलेला आहे. त्याच्यात एक शब्द सुद्धा कमी जास्त केलेला नाही. एक मिनिट.
त्या ठिकाणी गजानन मुतलवाड यांनी खूप प्रयत्न केले त्याला सांगायचे, समजवायचे. 3 ते 4 खंजर त्याच्यापाशी त्या ठिकाणी होते आणि तो खंजर काढून पोटात मारू लागला, पण गाडीवर झोपलेले असल्यामुळे पाय वर केले आणि तो खंजर पायामध्ये त्या ठिकाणी खुपसला. पुन्हा आडवी आली त्या ठिकाणी, तर पायाच्या ऐवजी जर पोटात खंजर खुपसला असता तर आज दवाखान्यात नसून आज आपल्याला काहीतरी वेगळा दिवस या ठिकाणी साजरा करावा असता. हा काय होता माहीत नाही, राग त्याला कोणता होता माहीत नाही. राजकारण हिमायतनगरमध्ये सगळेच जण करतात, पण या इतक्या घाणेरड्या वृत्तीपर्यंत कोणी येत नाही. सगळ्याच पक्षाचे लोक या ठिकाणी आहेत, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. अशा गोष्टीचा निषेध सर्वजणच करतात. त्याच्या मनात कोणता राग आहे काय नाही हे कोणाला माहीत नाही. ही घटना झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला आलो.
त्याच्यामध्ये जे तपासात आता पुढे मेडिकल सर्टिफिकेट आहे किंवा इतर तपास आहे, त्याच्याप्रमाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी कायदेशीर कार्यवाही आहे ती आपण करणारच आहोत. त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे. याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्यात येणार नाही. त्याच्यामुळं आपण कृपया मला निवेदन देऊन आम्हाला आमची कायदेशीर कारवाई करू द्या. याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालणार नाही आणि जी योग्य आहे ती जी न्याय आहे ती न्याय त्यांना कुणाला देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याच्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल, एवढं मी आश्वासन तुम्हाला या प्रसंगी देतो.
एवढंच नाही साहेब.
मी.
आमच्या हिमायतनगर शहरामध्ये काल 3 दिवसापूर्वी एक जीवघेणा हल्ला झाला. आमच्या पक्षाच्या आणि आमच्या उद्धव साहेबाच्या गटाच्या नगराध्यक्षाच्या वर हल्ला झाला. असा फार भयानक हल्ला केला, जीवघेणा हल्ला झाला. आणि आमच्या हिमायतनगर शहरामध्ये फार भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्या व्यक्तीनं हल्ला केला त्याला तातडीनं अटक करण्यात यावं, त्याला 307चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला हद्दपार करण्यात यावं आणि यानंतर असं कृत्य कोणीच नाही केलं पाहिजे अशी प्रशासनाला आम्ही आत्ता विनंती केली आणि त्यांना निवेदन पण दिलं आणि त्यांना सांगितलं की बाबा तातडीनं अटक करा, कुठलंही कृत्य करताना पुढचा माणूस घाबरला पाहिजे अशी त्या मुलावर कठोर कारवाई केली पाहिजे प्रशासनाने. आणि एवढी साहेबांना आम्ही विनंती केलो.